अखिल भारतीय छावा युवा मराठा संघटनेच्या वतीनं सकल मराठा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून या मेळाव्याच्या माध्यमातून आत्महत्याग्रस्त आणि दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत करण्यात येणार आहे.
अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेच्या वतीनं sakal maratha melava बावीस नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याच्या अध्यक्षपदी जे के जाधव, कार्याध्यक्षपदी आमदार सतीश चव्हाण, शेखर म्हस्के, नितीन घोगरे, स्वागताध्यक्षपदी संतोष माने, संजय बोराडे यांची निवड करण्यात आली आहे. मेळाव्याच्या माध्यमातून दुष्काळग्रस्त शेतकरी तसेच आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना प्राथमिक तसेच उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना मदत देण्यात येणार आहे. या मेळाव्याचं उद्घाटन नानासाहेब जावळे, ग्रामीण पोलीस अधीक्षक नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी राज्य संघटक आप्पासाहेब कुढेकर, अखिल भारतीय छावाचे जिल्हाध्यक्ष किशोर शिरवत पाटील, शिवक्रांती सेनेचे संजय सावंत, झुंजार छावाचे निलेश डवळे, विवेक वाकोडे, सचिन मिसाळ, प्रशांत ब्रह्मारक्षस, डी के चव्हाण, अभिजित राजे, शुभम केरे, अविनाश पाटील यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.